जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय
जय जय राम कृष्ण हरे.
जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
जय जय राम जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण
हरे. लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो
हा विठ्ठल
बरवा,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा माधव
बरवा.
बहुत सुकृताचे जोडे म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे, म्हणून विठ्ठली आवडे.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव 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 बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
तो हा विठ्ठल,
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, बरवा.
जय जय राम कृष्ण हरी, जय
जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम हरी.
जय जय राम कृष्ण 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 हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
चुराया
चुरा चुरा कर माखन खाया.
चुरा चुरा कर माखन खाया.
चुरा चुरा कर माखन खाया.
गौलन का नंद कुंवर कन्हैया.
गौलन का नंद कुंवर कन्हैया.
गौलन का नंद कुंवर कन्हैया.
गवलन का नंद कुंवर कन्हैया.
काहे बड़ाई दिखावत मोहे, जानत हो प्रभु पना तेरा
सब ही. आहे बड़ाई दिखावत मोहि, जानत हो प्रभु पना तेरा सब ही.
और बात सुनऊ खल सुगला.
और बात सुनहु खल सुगला.
बांध लिया तू अपन गोपाला.
बांध लिया तू अपन गोपाला.
बांध लिया तू अपन गोपाला.
बांध लिया तू अपने गोपाला.
काहे बड़ाई दिखावत मोहे, जानत हो प्रभु पना तेरा सब ही.
आहे बड़ाई दिखावत मोहि, जानत हो प्रभु पना तेरा सब ही.
पेरत बन बन गौवा चरावत.
हेरत बन बन गौवा चरावत.
कहे तुकया बंधुल करी ले हाथ.
कहे तुकया बंधुल करिले हात.
कहे तुकया बंधुल करी ले हाथ.
कहे तुकया.
बनून करले हात.
काहे
बनाई दिखावत मोय
जानत हूँ
प्रभु बना तेरा सब.
काय बडाई
दिखावत मोहि जानत हूँ प्रभु बना तेरा सब.
जानत
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा
विठोबा रखुमाई. विठोबा रखुमाई.
विठोबा.
विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठल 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 कमरदा हर
पुंडलिक पंढरीनाथ
भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
उमापती
महादेव सुत हनुमान की जय.
पवन
भाई सब संतन की जय.
पुंडलिक वरदा.
हरी श्री ज्ञान तुकाराम.
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. तुकाराम महाराज की जय.
छत्रपती
शिवाजी महाराज की संभाजी महाराज माता की जय.
जिजाऊ भारत सद्गुरु
माता की जय. जोग महाराज की जय.
या गौलन कानंद कुमार कन्हैया, काहे बढ़ाई दिखावत मोही, जानत हो प्रभु पणा तेरा सब ही. और बात सुन उखल सुगला, बांध लिया तू अपन गोपाला. थोडा आवाज दे पखवाजाला थोडा. फेरत बन बन गौवा चरावत, कहे तुकया बंधु लकरी ले ले हाथ. काहे बढ़ाई दिखावत मोही, जानत हो प्रभु पणा तेरा सब ही. पांडुरंगा करू प्रथम
नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करो
प्रथम नमन. दुसरे चरणा संताचिया.
दुसरे
चरणा संतांचिया. दुसरे चरणा संतांचिया.
त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु दास तुका. बाबाजी सद्गुरु दास तुका. चला लवकर.
विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल
विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठल विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काही जनेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमा शंकराचे या सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांग आता दंडवत. दुसरी वंदु सारजाचे चतुराच्या आत्मजावा सिद्धी पाविजे सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण जांजरी मुन्ने पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माझे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारत जनतया माझे दंडवत. आता नमो रंगभूमिका, आता नमो
रंगभूमिका आता नमो रंगभूमिका.
आता
आता नमो रंग भूमिका, आता नमो रंग भूमिका.
आता
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
कीर्तने उभे होते लोका, कीर्तने उभे होते लोका.
कीर्तन
टाळ मृदंग श्रोते
मृदंग स्रोत.
आता बसा खाली.
देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
टाळ मृदंग श्रोते देखा, टाळ मृदंग श्रोते देखा.
तया माझे दंडवत,
माझे दंडवत,
तया माझे दंडवत.
दया माझे दंडवत.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा, प्रथम नमन करू गणनाथा.
गणनाथा.
ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला ज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवी सकळा नामा म्हणे. चुरा चुरा कर माखन खाया गवलन कानंद कुमार कन्हैया काहे बढ़ाई दिखावत मोही जाणत हूँ प्रभु पणा तेरा सबही. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचे धाकटे बंधू कान्होबाराय यांचा हिंदी भाषेतील सर्वांच्या परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार.
कशा निमित्ताने हा कार्यक्रम घडवून आला, जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे. ज्ञानेश वारकरी गुरुकुल मानवत आमचे परमस्नेही पंडित महाराज, त्यांना सहकार्य करणारे सर्व सहकारी सहयोगी एक्कावन्न खेड्यामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण त्यांनी केलं. सुरुवात इथून, समारोप इथे. त्या निमित्ताने सर्व भाविकांच्या एकोप्यानं घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य सोहळा थोर संत महामंडलेश्वर मनीषानंदजी महाराजांचा आशीर्वाद, आमचे परमस्नेही हेंडगे गुरुजी यांचं मार्गदर्शन, या सर्वांच्या वतीनं आमच्या आवडीचे मृदंगाचार्य आणि माझ्यावर बंधूसारखं प्रेम करणारे राम महाराज काजळे यांनी सर्वांच्या वतीनं मला हे गोपाल काल्याच्या कीर्तनाचं निमंत्रण दिलं. त्यामुळे बऱ्याच वर्षानंतर मानवतकरांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने ज्यांनी फार मोठं योगदान आणि त्यामुळे आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये पांडुरंगासारखं स्थान मिळवलेले थोर संत गोविंददेव गिरीजी महाराज, त्यांची श्रीमद भागवत कथा. महाराजांचा मला फोन झाला, तुम्ही येताय पण मी जातो. या संबंधाने व्यासपीठावरील सर्व महाराज मंडळी, पूजनीय महात्मा, तुम्हाला वंदन. इकडचे बसलेले सर्व महाराज, भगवान बाबा सहित सगळे महाराज, इकडच्यांनाही नमस्कार. इकडचे सर्व टाळकरी महाराज, भालदार चोपदार, पंढरीनाथ महाराजापासून सर्व गायनाचार्य, माझ्यासोबत आलेले पाटील महाराज, संतोष महाराज, अश्विन महाराज, विनेकरी महाराज, बसलेल्यात अजूनही कोणी महाराज असेल, सर्वांची नावं मला माहिती नसली, सर्वांच्या प्रती पांडुरंगासारखा आदर प्रेम भाव आहे. त्या सर्व महाराजांना मनोभावे वंदन. उपस्थित माझ्या आई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, प्रचंड गर्दी, दर्दी, शिस्त, शांतता, अतिशय मानवतकराच्या ऐश्वर्याला शोभेल असा ऐश्वर्य संपन्न सोहळा.
भागवा भागवी नाही, काट कसर नाही. लाडक्या लेकीचं लग्न श्रीमंत बापानं ऐश्वर्यात करावं तसं मानवतकराच्या वतीनं हा ऐश्वर्यात सोहळा संपन्न होतो. याचं कारण अख्खे मानवतकर यासाठी एका मायची लेकरं होऊन एकत्रित आले, हे त्याचं उत्तर आहे. पंकज भाऊ बर, वा वा वा. अंकुशराव तुम्ही उभे राहा, सर्वांना नमस्कार करा. अ? वा वा वा. हेंडगे गुरुजी असल्यावर काय करणार, बरोबर वेल्डिंग करतात. बसा, धन्यवाद. आजचं यजमान पद ज्यांचं आहे ते सूरज सुंदरराव काकडे, सरपंच पाळोदी. बरोबर आहे का? ते एकदा वाचलं म्हणून म्हणतो, हा चुकलं सांगत. या महात्मे तुमचीच वाट होती. ते इथे बसा. हो पक्कडच. बैठ जाओ, खाली बैठ जाओ. विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
वारकरी संप्रदायामध्ये चातुर्मासाचा कार्यक्रम असो की अधिक मासाचा, सात दिवसाच्या सप्ताहाचा असो की एक दिवसाची एकता, सांगता काल्याच्या कीर्तनाने होत असते. काला झाला, सप्ताह संपला असं वेगळे जाहीर करावं लागत नाही. काला म्हणजे <clears throat> सप्ताहाचा पूर्णविराम. हे सरळ बसा पूर्व. व्यवहारामध्ये पगाराला जेवढं महत्व आहे त्याही पेक्षा परमार्थात काल्याला प्राधान्य आहे. हुशार कामगार महिन्यातून वीस दिवस कामावर गेला नाही, पण पगाराच्या दिवशी टपून असतो. तसा सुज्ञ पारमार्थिक बरं का भगवानराव, नाही सात दिवस येता आलं, काल्याला हजर असतो. काही असांप्रदायिक मंडळी याच्यावर शंका घेतात. ज्याचा आमच्या देवाधर्माचं त्याच्या वाचून नडलं नाही, त्यानं कधी वारकऱ्याला अर्धा कप चहा पाजला नाही, आणि ते उसण्या तंबाखूला उसना चुना मळून रोडच्या काठाला येड्या बाबळीजवळ काय विशेष आहे? लावून ठेवलं बुवा लोकांनी, उठले सुटले गोपालकाला दही लाय, गोपालकाला दही लाय, गोपाल. अरे दोन रुपयाचं दही दीड रुपयाच्या लाया घरी करून खाता येत नाही का त्यापेक्षा चांगलं? लेका उसण्या चुन्यावाल्या, त्याच्यापेक्षा चांगलं खाशील भाऊ. त्याला महत्व नाही. परमार्थात काय खातो हे महत्वाचं नाही, कोण देतो.
भानुदास गीती गात, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
राधे राधे. ओ भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ, प्रसाद देतो पंढरीनाथ.
भानुदास प्रसाद
आणि प्रसाद शब्दाचा अर्थ आम्ही समजतो तेवढा संकुचित नाही. साखरपुटाने पेढे. प्रसाद शब्दाचा अर्थ होतो प्रसाद असतो प्रसन्नता, आणि प्रसन्नता हे दुःखाची हानी करण्याचं एकमेव साधन आहे. प्रसादे सर्व दुःखानाम हानी रस्योपजायते, या उलट विषादे सर्व सुखानाम हानी रस्योपजायते. प्रसन्न चित्त हे दुःखाची हानी करतं आणि विषण्ण चित्त हे सुखाची हानी करतं. आणि म्हणून साधू संतांची विनवणी आहे, मन करा रे प्रसन्न. प्रसन्नतेलाच प्रसाद म्हटलेला आहे. आणि ही प्रसन्नता फक्त दोघाकडे आहे, संताकडे अथवा भगवंताकडे. जीवाच्या दुकानात प्रसन्नता नावाचा माल शोधून सापडायचा नाही. काजू खातं, बेदाना खातं, बदामचा शिरा खातं, तरी चेहऱ्याकडे पाहिल्यावर वाटतं की याच्या घरात नुकतीच वाईट घटना घडली. काही शंकाही घेतात, क्यों रोते जी? कौन आप? नहीं, मैं नहीं रोता. फिर मेरी सूरत ही वैसी, फोडिली गोवरी तैसा दिसे तोंडावरी. प्रसन्नता दोघाकडे, एक तर भगवंताकडे अथवा संताकडे. म्हणून आतापर्यंत प्रसाद दोघांनीच दिल्याची प्रमाण एक होऊन गेलं. भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ, दुसऱ्या प्रमाणावरून एकची टाळी झाली.
टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
हा
आ एकच टाळे झाले चंद्रभागे वाळवंटे.
आ एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
एकच टाळे झाले
झाले चंद्रभागे वाळवंटे.
आ माझा ज्ञान
माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटे.
माझा ज्ञानराज गोपाळा शिलाया वाटे.
माझा ज्ञान राजा गोपाळा सिलाया वाटे.
माझा ज्ञानराज गोपाळा शिलाया वाटे.
गोपाळाची लाया वाट.
नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे
पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाथ पांडुरंग.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळासी
लाया वाटी.
एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी.
गोपाळासी लाया वाटी.